की गेल्या अनेक वर्षाच्या काळामध्ये त्या सांगोला तालुक्याला विकासाच्या कामाला कधी निधी म्हणजे फारसा मिळत नव्हता, परंतु बापू आमदार झाल्यापासून आज जवळजवळ हजारो कोटी रुपयाची कामं माझ्या सांगोला विधानसभा मतदारसंघात यायला लागलेली आहेत. म्हणजे फार मोठं समाधान आहे. गडी मुंबईला गेल्यानंतर आल्यावर पहिला फोन मला असतो, आबा. म्हणलं, काय बापू? 90 कोटी रुपये आणले. आता येतानाच आम्ही दोघं महूदमधनं आलो. मी म्हणलं, काल तर 2-4 दिवस राहिला होता. हे बाबा, मी काय मोकळा माघारी येतो का? सांगोला उपसा सिंचन योजनेला 300 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. म्हणजे बापूंना आमदार केल्यानंतर समाधानी मनापासूनच आहे की आपण ज्या उद्देशानं या ठिकाणी प्रयत्न केला आणि शेवटी कशा राजकारण तर आपण कशासाठी करतो? परिसराच्या गोरगरिबाच्या विकासासाठी करतो.